नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 26 जानेवारी 2025. आज दुपारनंतर तुरीच्या दरात कोणते बदल पाहायला मिळाले, पहा सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7670 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7780 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे 1605 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7671 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 7671 रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7600 रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे 83 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6415 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7075 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7450 रुपये. पुढील बाजार समिती धर्माबाद. आवक आलेली आहे 140 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6950 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7155 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.